शेत पण लक्ष्मी आणि गाडी पण लक्ष्मी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एका नवीन ब्लॉगमध्ये. मला वाटतं कदाचित दीड महिना झाला मी ब्लॉग नाही केला, कारण खूप बिझी होतो लाईफमध्ये, प्रोफेशनल पण आणि पर्सनल पण. तर आज म्हणजे मी निघालो पुण्याला सध्या. कशाला हे तुम्हाला थोड्याच वेळात समजेल, थंबनेलवरनं समजेलच की मी का निघालो आहे पुण्याला. तर ऑफिसचं काम करत करत मी पुण्याला निघालो आहे सध्या. कदाचित इथून मी प्रत्येक आठवड्याला एक ब्लॉग तरी टाकायचा प्रयत्न करणार आहे. हंड्रेड पर्सेंट मी ट्राय करेन की आठवड्याला एक तरी ब्लॉग पडला पाहिजे. मी झालो रेडी. मी सध्या आहे पुण्यात, तर मी निघतोय आता शोरूमकडे. काय बोलायचं रे भैया?
मला काय माहिती.
तर आम्ही आलो सध्या नेक्सामध्ये. तर कंप्लीट एक महिन्याने परत त्या शोरूममध्ये आलो आहे आणि परत तोच ब्लॉग करतोय. पण तेव्हा ते त्या त्याची गाडी होती, यावेळेस माझी गाडी आहे.
डिलिव्हरी चार्ज सेम सांगितलं.
सो फायनली मी गाडी घेतली. आता आम्ही निघालोय निलंग्याला परत. आणि आमचे परम मित्र आकाश शिंदे
नवीन ड्रायव्हर म्हणून जॉईन झालेला आहे.
नवीन ड्रायव्हर म्हणून जॉईन झालेला आहे, तर तो आहे आमच्यासोबत. ड्रेस कॉम्बिनेशन चुकलाय माझा आज. Black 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 pant black shoes, सगळं ब्लॅक. मला असं वाटलेलं की मी चांगला दिसेन, पण असं काही झालं नाही आज.
गैरसमज.
अरे किती झोपतो रे. सध्या आम्ही थांबलोय चहा प्यायला, तर आम्ही चहा पितो तोपर्यंत तुम्ही गाडीचा व्हिडिओ बघा.
मसाला पापड सोडून दुसरं नाही काय?
हां,
मसाला पापड सोडून काही?
स्टार्टरला कुठं जेवणच सांगू की दोन तीन भाज्या, चपाती, दोन भाज्या हाती.
दोन तीन भाज्या. आम्ही थांबलोय निसर्ग हॉटेलला आता जेवण करायला. इथे आम्ही सोलापूरच्या जवळपास आहे आता.
गेला फुटाणा ते
आम्ही घेतलंय हे आहे शेवभाजी, ये पनीर अंगारा.
पनीर अंगार त्या फुटाची साईज
पनीर अंगारा नाही
पनीर अंगारा मागवलंय आपण.
ते
कोणता मसाला.
पिकनिक चालू आहे का तुमची?
हम्म?
पिकनिक चालू आहे?
अरे एवढ्या स्वस्तात निपटल वाटायला तुला.
अरे पार्टी पार्टी असते.
हे पार्टी नाही, हे काय घरी गेलं पाक.
घरी जाईपर्यंत खर्च आहे. एक नाश्ता झालाय, आता अकरा वाजता आणखीन एक जेवण आहे.
हा
चॉकलेट द्या, दोन दोन चॉकलेट. मस्त आहे.
बसलंय म्हणून वाटायला आता एक दोन पोस्ट.
तर आम्हाला रात्री वाजले जवळपास अकरा पुण्यावरनं घरी यायला. तर आम्ही गाडीची घरी न पूजा करता आम्ही डिरेक्टली शेताकडे निघालोय. शेतात पूजा करणार. शेत पण लक्ष्मी आणि गाडी पण लक्ष्मी, म्हणून आम्ही शेतातच पूजा करतोय सध्या गाडीची.
यशो.
तर हे आपल्याला काल नेक्साने दिलेलं शोरूममध्ये. तर बघू काय, मला पण नाही माहिती की या बॉक्समध्ये ते काय देतात. तर याचं अनबॉक्सिंग करू आपण. तर हे दिसतंय का? हे मला वाटते पाण्याची बॉटल आहे आणि हे नेक्साचे दोन कॉफी कप आहेत वाटते.
मस्त हे एक आहे. इथं ग्रँड विटाराची बॅजिंग दिली त्यांनी. आणि परत हे ब्लॅक कलरमध्ये, इथं पण ग्रँड विटाराची बॅजिंग दिली आहे. आणि इथं पाण्याची बॉटल, इथं पण ग्रँड विटाराची बॅचिंग दिली यांनी. तर चला मित्रांनो, आजचा हा आपला ब्लॉग इथे संपू. भेटू लवकरच पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. मी ट्राय करेन लवकर टाकायचा, बघू काय होतं. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.